lagnanantarhoilachpremचा नवीन प्रोमो आला आहे. त्यामध्ये जीवा नंदिनी डिवोर्स घ्यायला गेलेले असतात. तर त्यावेळेस ना त्यांचे वकील म्हणतात की आहे ना की तुम्हाला दोघांना सहा महिने एकत्र राहावे लागेल, कदाचित ही तुमच्या नात्याची नवीन सुरुवात असेल. मग ते घरी जाताना तिथे पाऊस आलेला असतो आणि तिथे असे गाणं तुटलेले हे आपुले नाते असं म्युझिक वाजवलेलं आहे. आणि इकडं सेम पार्थ आणि काव्या पण डिवोर्स घ्यायला गेलेले असतात. त्यावेळेस न पण वकील त्यांना म्हणतात की तुम्हाला सहा महिने तरी एकत्र राहावे लागेल, तर ही कदाचित तुमच्या नात्याची सुरुवात असू शकते. तर तेव्हा की तेव्हा पण सेम असा पाऊस येतो आणि त्यावेळेस पण तिथे पण सेम म्युझिक वाजवले तुटलेले हे नाते. आता बघू आपण पुढे ह्यांचे नातं रुळावर लागतंय का ते डिवोर्स घेतात. तर मालिकेंचे असेच अपडेट पाहिजे असतील तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट प्रोमोमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.